आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. साक्री तालुक्यातील आईने या गावी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. साक्री तालुक्यातील आईने या गावी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी गावातील सरपंच दीपक सिंग राजपूत, पोलीस पाटील जितेंद्र राजपूत, ग्रामसेवक उमाकांत खैरनार, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर पाटील, ललिता आखाडे, भारत सिंग गिरासे, भटू गोरे, राज गिरासे, रतन आखाडे, प्रकाश पाटील यांच्यासह गावातील अनेक ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RB आखाडे यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
DPA news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.